अरे काहीतरी बोला, असं वाटतं मूकचित्रपट चालू आहे.
हा, नॉर्मल आहे ना काहीतरी. मी पहिल्यांदाच आपल्याकडे आलोय या बैठकीसाठी. त्याच्यावरती आता मी सरांशी तेच बोलत होतो की या इमारतींमध्ये जे लोक राहतात, रहिवासी, आज खूप रहिवासी आपल्याकडे आहेत. ते आपल्याला फक्त दोन हजार बावीसची केस किंवा तेवीसची केस माहिती आहे जी आपण फाईल केली तेवीसची. पण याच्या आधी मला वाटतं जुने अधिकारी आहेत, त्यांना माहीत असेल, दोन हजार वीसला एक एफ आय आर लॉन्च झाली मॅडम, त्याच्यात पन्नास आरोपी आहेत. KDMC इलिगल डॉक्युमेंट्स बनवले त्या प्रकारे
आपल्याकडे आहे कसं मध्ये?
या फिर्यादीचं नाव तुम्हाला देतो सगळं.
पासष्ट इमारती जे रेरा प्रकरण झाला होता, अ, त्यामध्ये KDMC मध्ये जेव्हा माहिती पडली तेव्हा बावीस मध्ये आपण एफ आय आर नोंदवलेला आहे आणि ठाणे कमिशनरेट अंतर्गत ईओडब्ल्यू विंग मार्फत याचे तपास सुरू आहे. या दरम्यान एक रिट पिटिशन झाला होता. या रिट पिटिशनच्या अनुषंगाने कोर्टाने आदेशित केलं होतं की हे जे बिल्डिंग्स आहेत त्यांच्यामध्ये योग्यरित्या कारवाई करून आपल्याला ते डेमॉलिश करायची आहे. आपण मागच्या एक वर्षामध्ये अ, या पैसष्ट पैकी दहा इमारती जे आहेत ते डिमॉलिश केलेली आहे. त्यामध्ये सहा टोटली डिमॉलिश केले आहेत आणि चार पार्टली डिमॉलिश केले जिथे पार्टली रहिवास होता. यापैकी पाच जे इमारत आहे ते KDMC क्षेत्राचे बाहेरचे आहेत आणि तीन इमारत अस्तित्वातच नाहीये, ते दुबार नोंद आणि अ, काम ना सुरू झाल्यामुळे त्यांचे अ, त्यांचं नाव आलं होतं. आता फॉर्टी सेव्हन इमारती अशा आहेत जिथे रहिवास आहे आणि जिथे कोर्टाने आदेशित केलं आहे की ते पण डिमॉलिश करायचं. तर त्या अनुषंगाने अ, रितसर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपली प्रोसिजर सुरू झालेली आहे. इन the mean time काही लोक इंटरिम रिलीफसाठी हायकोर्टात गेले होते, त्यांना काही कालावधीसाठी इंटरिम रिलीफ सुद्धा कोर्टाने दिला होता. त्या लोकांची आता परत एक मागणी आहे की ते सुप्रीम कोर्टला जात आहेत. तर या लीगल अवस्थामध्ये जे काही पर्याय ज्या माणसांकडे उपलब्ध आहे त्यांनी त्यांचे चॉईसने तिकडे जावं. त्यांना अ, सगळ्या प्रकारची फ्रीडम्स असतात, त्याच्यामध्ये आमच्याकडनं अ, काही रोल नसणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत असं काही विषय येत नाही तोपर्यंत न्यायालयाचे जे निर्देश असतील त्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई महानगरपालिकेमार्फत सुरू आहे.
काही गोष्टींची पार्श्वभूमी आज सर्व नागरिकांना आणि सर्व जनतेला कळणे गरजेचं आहे की आज आपल्याला दिसतंय की या पासष्ट इमारतींवरती कारवाई होते, पण याची पार्श्वभूमी कोणीच समजून घ्यायला तयार नाही. ती पार्श्वभूमी आज सांगण्यासाठी आम्ही आयुक्तांकडे आलो होतो. दोन हजार वीसमध्ये एक पहिली एफ आय आर झाली, फॉर्जरी डॉक्युमेंट्सची फोर ट्वेंटीची एक एफ आय आर दोन हजार वीसला झालेली आहे. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला एक एफ आय आर झाली, सेम फॉर्जरी, महापालिकेचे खोटे दस्तावेज बनवून बँकांकडनं लोन घेतल्याची ही केस होती. या केसमध्ये जे आरोपी आहेत त्या सगळ्या बिल्डिंगची नावं घेऊन ज्या बँकांनी केस दाखल केली त्याच आधार घेऊन संदीप पाटील यांनी जनहित याचिका दाखल केली आणि जेव्हा या जनहित याचिकेची चौकशी सुरू झाली त्याच्यानंतर KDMCनी गुन्हा दाखल करून या पासष्ट इमारतींची नावं त्याच्यामध्ये टाकली.
मूळ मुद्दा असा आहे की ज्या पहिले दोन एफ आय आर झाला त्याच्यामधले आरोपी कोण आहेत, त्याच्यामधले हे डॉक्युमेंट्स बनवणारे, खोटे कागदपत्र तयार करणारे आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारावरती नॅशनलाइज बँकांमधनं लोन घेऊन मोठा भ्रष्टाचार करणारी ही लोकं कोण आहेत हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आज डोंबिवलीतल्या सर्वसामान्य साडेसहा हजार लोकांच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते या फॉर्ज डॉक्युमेंट करणाऱ्या ही जी टोळी आहे डोंबिवलीतली, गँग्स ऑफ डोंबिवली, यांच्यामुळे ही परिस्थिती आज डोंबिवलीमध्ये या सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये निर्माण झाली आहे. माझी आयुक्तांना भेटल्यानंतर हीच पहिली विनंती होती की हे जे डॉक्युमेंट्स बनवणारे हे जे गँग्स आहेत, हे जे मोठं रॅकेट आहे याचा कुठेतरी खुलासा झाला पाहिजे. कारण आपण बघितलं तर या बँकांनी जी लोन दिली आहे तिची रक्कम जवळजवळ दोन हजार कोटी रुपयापर्यंत आहे. पी एम आवास योजनेतनं जे पैसे मिळाले त्याची रक्कम जवळजवळ शंभर कोटी रुपयापर्यंत आहे. माझं म्हणणं आहे एवढा मोठा घोटाळा करणारे आज पोलीस संरक्षणामध्ये फिरतायत. मी तुम्हाला त्या एफ आय आरची कॉपी देतो, तुम्ही त्या कॉपीमध्ये बघा की हे आरोपी कोण आहेत, ह्या आरोपींवर कोणाचा वरदहस्त आहे. आणि माझी तर पोलीस आयुक्तांना देखील विनंती राहील की हे जे पोलीस संरक्षणामध्ये फिरणारे जे आरोपी आहेत यांच्यावर तात्काळ यांना अटक झाली पाहिजे या केसमध्ये आणि यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, ज्यांनी आज या लोकांना रस्त्यावर आणण्याचं काम केलेलं आहे.
तो नाव काय आहे? एखादा आरोपी?
मी आता सगळ्या आरोपीची तुम्हाला लिस्ट देतो. राजकीय वर्धा असता असलेले लोक आहेत, एफ आय आरमध्ये दुसरंच नाव आहे, दुसरा आरोपी आहे, म्हणजे प्रथम पाच आरोपी असतात ते मुख्य आरोपी असतात आणि यांच्यावरती संघटित गुन्हेगारीचा कलम लावून यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी मी विनंती मुख्यमंत्र्यांना देखील करणार आहे.
आयुक्तांनी काय आश्वासन?
आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे, आयुक्ताला आश्वासन दिलं आहे की तुम्ही कोर्टातली लढाई लढा. आयुक्त त्यांच्या पद्धतीने काम करतायत आणि त्यांनी या लोकांना पुरेसा वेळ देखील दिला होता की आपले लीगल डॉक्युमेंट सादर करा, परंतु जमिनीच्या मालकीचा मुद्दा असल्यामुळे त्यांना याच्यामध्ये कुठलीही कारवाई करता येत नाही. पण मी त्यांना सांगितलेलं आहे की सहानुभूतीपूर्वक या लोकांचा विचार तुम्ही केला पाहिजे. दहावी बारावीच्या परीक्षा होईपर्यंत तरी या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई झाली नाही पाहिजे, याच्यासाठी त्यांना विनंती आम्ही केलेली आहे.
काल तुम्ही जे मुख्यमंत्री संदर्भात तुम्ही बोलले होते की मुख्यमंत्री सगळे.
नाही, मी तुम्हाला संवेदनशील मुख्यमंत्री का म्हणालो होतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचा प्रत्येक गोष्टीमध्ये अभ्यास आहे आणि त्यांनी त्यांच्याकडनं प्रचंड अपेक्षा आम्हाला आहेत, म्हणून आमच्या पक्षप्रमुखांनी देवेंद्र फडणवीसांची साहेबांची वेळ घेतलेली आहे आणि लवकरच आम्ही सर्व पदाधिकारी जाऊन त्यांना भेटून ही वस्तुस्थिती सांगणार आहे.